मागील वर्षी पंचवीस लाख बहिणी लखपती दीदी झाल्या आहेत. या वर्षी अजून पंचवीस लाख भगिनी लखपती दीदी होणार आहेत आणि माझ्या एक कोटी बहिणींना लखपती दीदी केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, हा निर्णय आम्ही केलेला आहे.
या बातमीचे प्रायोजक आर एस मोगले, चाटीगल्ली, Solapur.
आपल्या देशामध्ये देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी आपल्या देशाच्या विकासाचं जे स्वप्न बघितलं, त्या स्वप्नामध्ये त्यांनी एकच गोष्ट आपल्या सगळ्यांना सांगितली की हे विकासाचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर लोकसंख्येचा पन्नास टक्के हिस्सा जोपर्यंत या स्वप्नाचा भाग होत नाही तोपर्यंत हे स्वप्न पूर्ण होऊ शकत नाही. आणि म्हणून महिला लक्षित योजनांच्या माध्यमातनं विकास हा मोदीजींनी सुरू केला. महिला केंद्रित विकास हे मॉडेल या देशामध्ये मोदीजींनी सुरू केलं आणि बेटी बचाव बेटी पढावपासनं हा प्रवास जो सुरू झाला तो आता लखपती दीदीपर्यंत पोहोचलेला आहे आणि आपल्या पायावर उभ्या राहणाऱ्या आमच्या भगिनी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपल्याला किती या ठिकाणी अभिमान वाटला ज्यावेळी ऑपरेशन सिंदूर सुरू असताना पाकिस्तानला आम्ही कशा प्रकारे धूळ चारतोय हे सांगणाऱ्या आमच्या दोन भगिनी या आर्म फोर्सेसच्या माध्यमातून टीव्हीवर यायच्या आणि ज्या प्रकारे आपल्या सैन्याचा पराक्रम आणि भारताची दैदिप्यमान कामगिरी आमच्या पुढे मांडायच्या, त्यावेळी आपल्या सर्वांच्या लक्षात यायचं हा नवा भारत आहे, हा मोदीजींनी तयार केलेला भारत आहे की ज्या भारतामध्ये आता आमची भगिनी ही घरात बसणार नाहीये, तर आमची भगिनी ही समान भागीदारीनं या देशाच्या विकासामध्ये आता सहभागी होणार आहे. आणि खरोखर आपण जर बघितलं तर आता तर दोन हजार एकोणतीस साली आपल्याला माहिती आहे मोदीजींनी देशाच्या संसदेमध्ये आणि विधानसभेमध्येही आमच्या भगिनींना भागीदारी दिलेली आहे. त्यामुळे आशिषजी, रवीजी, आता आपण कितीही रोखण्याचा प्रयत्न केला तरी या थांबणार नाहीत.
अर्थात आपण रोखण्याचा प्रयत्नही करणार नाही, पण आता आमच्या नारी शक्तीला या देशात कोणी थांबवू शकत नाही. आणि जर नारी शक्तीच थांबली नाही तर या देशालाही कोणी थांबवू शकत नाही. आता हा देश विकसित भारताकडे ही जी वाटचाल आहे, कारण मी नेहमी सांगतो आणि मोदीजी नेहमी सांगतात की जगाच्या पाठीवर ज्या देशांनी विकास केला त्या देशांच्या विकासाची वाट जर आपण बघितली, मग अमेरिका असेल, युरोप असेल, जपान असेल, कोरिया असेल, चीन असेल, अशी जी सगळी विकासाची वाटचाल आपल्याला पाहायला मिळते, या प्रत्येक देशाला हे लक्षात आलं की त्यांच्या लोकसंख्येतला पन्नास टक्के जो हिस्सा आहे, ज्या आमच्या महिला आहेत, यांना मानव संसाधनामध्ये परिवर्तित करून देशाच्या मुख्यधारेमध्ये आणि अर्थव्यवस्थेमध्ये आणलं तर आपल्या विकासाची गती दुपटीने वाढेल. आणि जेव्हा त्यांनी ते केलं त्या त्यावेळी ते विकसित अर्थव्यवस्थेकडे गेले आणि ते देश खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विकसित झाले. आता तीच वाटचाल भारताची सुरू झालेली आहे आणि पुढच्या वीस वर्षामध्ये भारत जगातली पहिली किंवा दुसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था बनणार आणि त्या संपूर्ण वाटचालीमध्ये तुमची सर्वांची भागीदारी ही अत्यंत महत्त्वाची असणार आहे. आणि म्हणून Maharashtra मध्ये देखील आपला प्रयत्न हाच आहे. आज लाडक्या बहिणीसारखी योजना आपण सुरू केली. आमच्या महिला किती कल्पक असतात. पंधराशे रुपये आपण लाडक्या बहिणीचे दिले तर नागपूरमध्ये काही महिला एकत्रित आल्या आणि त्यांनी फॉ स्मॉल फायनान्स सोसायटी त्याच्यातनं काढली, या पंधराशे रुपयाची बचत केली आणि त्यातनं स्मॉल फायनान्स सोसायटी काढली आणि त्यातनं आपल्याच सभासद महिलांना कर्ज देणं सुरू केलं आणि त्यातनं त्यांना आपल्या पायावर उभं करणं सुरू केलं. आता तेच मॉडेल संपूर्ण Maharashtra त आपण तयार करतो आहोत आणि केवळ पंधराशे रुपयापुरतं भगिनींना ठेवायचं नाहीये, तर त्यातनं भगिनींना आपल्या पायावर उभं करण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि मला आनंद आहे की मोदीजींनी ज्यावेळी लखपती दीदीचा कार्यक्रम हा अनाऊन्स केला, अनेकांना प्रश्न पडला लखपती दीदी म्हणजे नेमकं काय? आणि मग एकदा लाख रुपये किंवा तशा प्रकारची तिची सांपत्तिक स्थिती झाली म्हणजे तिला लखपती दीदी म्हणायचं का? मोदीजींनी सांगितलं नाही, जी महिला स्वतःच्या भरोशावर स्वतःच्या पायावर उभं राहून दरवर्षी वर्षाला एक लाख रुपयापेक्षा जास्त पैसा कमवेल तिला लखपती दीदी म्हणता येईल. आणि त्याकरता वेगवेगळ्या योजना मोदीजींनी सुरू केल्या. आणि आज मला सांगताना आनंद वाटतो, लखपती दीदीच्या कार्यक्रमात देशात पहिल्या नंबरवर आपला Maharashtra आहे.
मागील वर्षी पंचवीस लाख बहिणी लखपती दीदी झाल्या आहेत. या वर्षी अजून पंचवीस लाख भगिनी लखपती दीदी होणार आहेत आणि माझ्या एक कोटी बहिणींना लखपती दीदी केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, हा निर्णय आम्ही केलेला आहे. आणि ज्यावेळेस मी सांगतो की पन्नास लाख लखपती दीदी झाल्या, खरं म्हणजे त्याच्यामध्ये आमचं काही श्रेय नाही, आम्ही फक्त ते श्रेय घेतो. या ज्या झाल्या त्या स्वतःच्या कर्तृत्वाने, स्वतःच्या मेहनतीने या ठिकाणी लखपती दीदी झाल्या आहेत. आपण केवळ त्याकरता योजना तयार केलेल्या आहेत आणि त्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या आहेत. आता पुढच्या काळामध्ये अशाच प्रकारे या योजनांना आपल्याला अधिक खालपर्यंत न्यायचं आहे. आपल्याला महिलांना सक्षम करायचं आहे, त्या कोणावर अवलंबून असणार नाहीत. कारण आपण बघितलं, सावित्रीबाई फुले म्हणायच्या की एक महिला शिकली की पूर्ण परिवार शिकतो, तसं एक महिला ही जर कमावती झाली तर पूर्ण परिवाराचं ते कल्याण करते आणि म्हणून त्या परिवाराच्या कल्याणाची संकल्पना ही या महिलांच्या कल्याणातनं या ठिकाणी होणार आहे.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे Solapur आत आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.